नमस्कार. फायनली आपण पाहतोय मकर संक्रांतीनिमित्त ईश्वरी अर्णवसाठी हलव्याचे दागिने तयार करत असते. ईश्वरीने अर्णवसाठी हलव्याचे दागिने तयार करताना स्वतःसाठीही हलव्याचे दागिने तयार केलेले असतात. आता ईश्वरीचा जो काही हा कार्यक्रम सुरू असतो तो लांबूनच आता वल्लरीने पाहिलेला असतो. वल्लरी स्वतःशी बोलत असते, वा, म्हणजे या दोघांचं अबोला असूनही ही ईश्वरी त्या अर्णवसाठी हलव्याचे दागिने तयार करते का तर त्याला हिच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं असेल का, तर नवरा बोलत नाहीये ना. आणि अशातच आता थेट वल्लरीने ठरवलेलं असतं, ईश्वरी कितीही तू प्रेमात अर्णवला ओढायचा प्रयत्न कर, पण तुझा मकर संक्रांतीवर असा काही घाला घालणार आहे ना मी की तू कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नसतील. आणि अशातच आपण पाहतोय थेट वल्लरीने एका व्यक्तीला फोन केलेला असतो. वल्लरी त्या व्यक्तीला म्हणत असते, अमुक अमुक गोष्ट मला लवकरात लवकर आणून दे. अशातच आता तो व्यक्ती म्हणत असतो, अहो मॅडम, तुम्ही सांगताय ती गोष्ट अशी सहजासहजी मिळत नाही. त्यावर वल्लरी म्हणत असते, ते काय मला माहिती नाही, मी तुला जेवढं सांगितलंय तेवढं कर, मला पुढच्या 2 तासामध्ये ती वस्तू हवी आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट त्या व्यक्तीने असं म्हटलेलं असतं, ठीक आहे. आणि मग तो व्यक्ती लगेचच कामाला लागतो. इकडे आपण पाहतोय ईश्वरी हलव्याचे दागिने बनवत असताना तिथे अर्णव त्याची महत्वाची फाईल घेण्यासाठी बेडरूममध्ये आलेला असतो. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला पाहतो, पण तो तिला इग्नोर करतो. ईश्वरी लपून छपून अर्णवकडे पाहत असते, पण अर्णवने काही रिस्पॉन्स न दिल्यामुळे ईश्वरीला वाईट वाटत असतं. अशातच आता अर्णव आपली महत्वाची फाईल घेऊन तिथून जात असताना त्याला थेट आता ईश्वरीला एकदा पाहावंसं वाटतं आणि तो वळतो. तेवढ्यात ईश्वरी आणि अर्णवची नजरानजर होते आणि लगेचच आता अर्णव तिथून निघून जातो. अशातच आता अर्णव घराबाहेर पडत असताना एक डिलिव्हरी बॉय तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, वल्लरी मॅडम, त्यांचं पार्सल आलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव लगेचच आता वल्लरीला आवाज देतो, वल्लरी मामी, वल्लरी मामी, बघ तुझं काहीतरी पार्सल आलंय. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी धावतच खाली येते. ती स्वतःशी बोलत असते, नशीब या अर्णवने ते पार्सल स्वीकारलं नाही, नाहीतर माझा भांडाफोडच झाला असता. आणि अशातच आता वल्लरी खाली आल्यावर अर्णव लगेचच तिथून बाहेर निघून जातो. आता ते पार्सल वल्लरीने त्या पार्सलवाल्याकडून घेतलेलं असतं आणि थेट ते पार्सल उघडून तिने पाहिलेलं असतं, त्यात खुजलीची पावडर असते.
जी वल्लरीला हवी असते. वल्लरी लगेचच आता मोका शोधत असते. कधी ती ईश्वरी तिथून उठते आणि हलव्याच्या दागिन्यावर वल्लरी खाज खुजलीची पावडर टाकते. अशातच आता ईश्वरी काही कारणास्तव तिथून बाहेर पडलेली असते. लगेचच वल्लरी आता त्या मोक्यावर चौका मारण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचते आणि लगेचच आता त्या पाकिटामधली खुजलीची पावडर हलव्याच्या दागिन्यावर टाकते आणि तेवढ्यात तिथे ईश्वरी आलेली असते. ईश्वरीने ते पाहिलेलं असतं. ईश्वरी स्वतःशी बोलत असते, अरे वा, म्हणजे या मामीचा वेगळाच कार्यक्रम सुरू आहे तर. आणि लगेचच ईश्वरीने वेळ न दवडता स्वतःच्या मोबाईलमध्ये सगळं काही रेकॉर्डिंग करून घेतलेलं असतं. वल्लरीला याचा थांगपत्ताही नसतो आणि अशातच आता वल्लरी तिचं काम करून तिथून निघून गेलेली असते. ईश्वरी मात्र ते व्हिडिओ रेकॉर्डिंग सेव्ह करून ठेवते. नंतर ईश्वरीने ज्या हलव्याच्या दागिन्यांवर वल्लरीने खाज खुजलीची पावडर टाकलेली असते, त्या दागिन्यांना आता ईश्वरीने एका वेगळ्याच जागी नेऊन ठेवलेलं असतं आणि ईश्वरीने पुन्हा नवीन हलव्याचे दागिने तयार केलेले असतात. इकडे वल्लरी मात्र स्वतःशी बोलत असते, आता हलव्याचे दागिने जेव्हा अर्णव आणि ईश्वरी घालतील त्यावेळेला त्यांचा एक वेगळाच खुजली डान्स पाहायला मिळणार आहे आणि माझ्या मनातली इच्छा पूर्ण होईल. खूपच माजलेत दोघं. आणि अशातच आपण पाहतोय तो दिवस उजाडलेला असतो ज्या दिवशी हलव्याचे दागिने घालून सगळेच समोर येणार असतात. अचानकपणे हलव्याचे दागिने घालून ईश्वरी आणि अर्णव समोर आलेले असतात, पण अजूनही त्यांना खाज खुजली का होत नाहीये हे मात्र आता वल्लरीला खूपच कन्फ्यूज करणार असतं. आणि अशातच आता वल्लरी स्वतःही हलव्याचे दागिने घालते, पण वल्लरीने हलव्याचे दागिने घालताच ती मात्र खुजली आल्यासारखं करत असते आणि ती एक वेगळाच खुजली डान्स करू लागते. वल्लरी स्वतःशी बोलत असते, हे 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 काय होतंय माझ्याबरोबर? मी तर खुजलीची पावडर ईश्वरी बनवत असलेल्या हलव्याच्या दागिन्यावर टाकली होती, मग माझ्या दागिन्यांना खुजलीची पावडर कोणी टाकली? आता मात्र वल्लरीला सहन होत नसतं. सर्व अंगाला वल्लरीला खुजली येत असते आणि अशातच आता थेट वल्लरी नाचू लागताच घरातले सगळेच वल्लरीकडे पाहत असतात. वल्लरीचा नवरा म्हणत असतो, काय ग ए वल्लरी, काय काय हा तुझा तमाशा चाललाय, अशी वेड्यासारखी नाचतेस का? त्यावर वल्लरी म्हणत असते, तुमच्या या ईश्वरीने माझ्या हलव्याच्या दागिन्यावर खुजलीची पावडर टाकली, त्यामुळे मला सर्व अंगाला खुजली येत आहे.
त्यावर वल्लरीला आता तिचा नवरा म्हणत असतो, डोकं फिरलंय का तुझं? ईश्वरी असं का करेल? त्यावर वल्लरी म्हणत असते, ते मला माहिती नाही, पण या ईश्वरीला मला त्रास द्यायला खूपच मजा येते म्हणून बहुतेक हिने केलंय. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्णव लगेचच म्हणत असतो, मिस इंदोर, जर तू हे केलं असशील ना तर लक्षात ठेव, मी तुला माफ करणार नाही या. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अहो सर, मी तुम्हाला पुरावा दाखवू शकते. आज तुम्ही जे हलव्याचे दागिने घातले आहेत ना, त्या दागिन्यांवर सुद्धा या बाईने खुजलीची पावडर टाकली होती. त्यावर अर्णव म्हणत असतो, गप्प बस ग खोटारडे, जर माझ्या दागिन्यांवर खुजलीची पावडर असती तर मला खुजली झाली नसती का? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अहो सर थांबा जरा, मला माझं बोलणं तर पूर्ण करू दे, मध्येच काय बोलताय तुम्ही? अहो या बाईने तुमच्या दागिन्यांवर खुजलीची पावडर टाकली होती, हवं असेल तर मी तुम्हाला पुरावा देऊ शकते. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी थोडंसं हादरते. अशातच आता अर्णव म्हणत असतो, पुरावा? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो पुरावा. ही बाई ज्या वेळेला तुमच्या हलव्याच्या दागिन्यांवर खुजलीची पावडर टाकत होती त्यावेळेला मी तिथेच होते. हे वाक्य ऐकल्यावर आता वल्लरी म्हणत असते, गप ग खोटारडे, तू बोलशील आणि आम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवायचा? मी असं काही केलेलं नाहीये अर्णव. त्यावर अर्णव म्हणत असतो, मामी माहिती आहे मला, तू असं काही करूच शकत नाही. ही ईश्वरी मुद्दामूनच तुला बर्बाद आणि बदनाम करण्याचा विचार करते, पण लक्षात ठेव मिस इंदोर, असं होऊ देणार नाही मी. तेवढ्यात अर्णवच्या समोरच ईश्वरीने आपल्या मोबाईलमधील तो व्हिडिओ प्ले केलेला असतो. अचानकपणे प्ले झालेला व्हिडिओ पाहून सगळेच एकजूट होऊन पाहत असतात. तर त्या व्हिडिओमध्ये ईश्वरी बनवत असलेल्या हलव्यांच्या दागिन्यावर वल्लरीने येऊन खुजलीची पावडर टाकतानाचा स्पष्ट व्हिडिओ सगळ्यांना दिसत असतो. आणि अशातच आता वल्लरीही तो व्हिडिओ पाहते आणि तिची चांगलीच बोबडी वळते. लगेचच आता वल्लरीचा नवरा म्हणत असतो, काय गे हे ठमे, काय केलंस तू हे? म्हणजे दुसऱ्यासाठी खड्डा खणत होतीस ना? ती म्हण बरोबर आहे, दुसऱ्यासाठी खणलेल्या खड्ड्यात आपणच पडतो. घे आता तूच स्वतःसाठी हे संकट ओढावून घेतलं आहेस. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मामी मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, म्हणजे आज जी काही तुझी अवस्था आहे त्याला तूच कारणीभूत आहेस. त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो, जे माझ्या अर्णव सरांबरोबर होणार होतं ते मी या बाईवर उलटवलं, या बाईला दाखवून दिलं ती जे काही करणार होती, त्यामुळे जो काही त्रास माझ्या अर्णव सरांना होणार होता तो त्रास कसा नेमका होणार आहे हे त्याची झलक आहे.
त्यावर लगेचच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, ईश्वरी, पण या वल्लरीला नेमकी खाज कशी काय येते? त्यावर ईश्वरी म्हणत असते, तिनेच मागवलेल्या त्या खुजलीच्या पावडरमधले काही पावडर मी तिच्या दागिन्यांवर टाकले, त्यामुळे तिला खाज सुटते. त्यावर मात्र वल्लरी म्हणत असते, ए ईश्वरी, सोडणार नाही मी तुला. तुझी हिंमत कशी झाली माझ्या हलव्याच्या दागिन्यांवर खुजलीची पावडर टाकायची? त्यावर ईश्वरी म्हणत असते, जशी तुमची झाली तुम्ही पण टाकलीच ना, तुम्ही सुरुवात केली, मी शेवट केला. पण लक्षात ठेवा, यापुढे असलं काही कांड करायच्या आधी 10 वेळा विचार करा, कारण मी ईश्वरी अर्णव राजशिर्के आहे आणि या घराची मालकीण देखील. या घरातून तुम्हाला कोणत्याही क्षणी घरातून बाहेर काढू शकते हा. त्यावर मात्र आता वल्लरीची चांगलीच बोबडी वळलेली असते. अशातच आता आजी म्हणत असते, ईश्वरी, मला तर असं वाटतंय बाहेर काढू शकते नाही, आत्ताच बाहेर काढ, या घाणीला मला माझ्या घरात ठेवायचं नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय अंजली म्हणत असते, आजी बरोबर आहे तुझं, पण तडकाफडकी असा निर्णय घेणं योग्य नाहीये, मामाचा तरी विचार कर. त्यावर आजी म्हणत असते, तुझ्या मामाला तरी कुठे आवडली आहे त्याची ही बायको, उगाचच त्याच्या डोक्यावर कायमस्वरूपी मिऱ्या वाटत असते, प्रत्येक वेळेला काही ना काही कांड करत असते. तर अशा या नालायक बाईला घरात ठेवणं म्हणजे आपण स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. त्यावर वल्लरीचा नवरा म्हणत असतो, पाहिलंस पाहिलंस ना, आज एकटी पडली आहेस तू, काय अवस्था करून घेतली स्वतःशी. अगं इतक्या वर्षापासून तुला समजावत होतो, नको नालायक सारखं वागूस, माणुसकी काहीतरी असतं, माणुसकी सोडून वागलीस ना म्हणून तुझी आज ही परिस्थिती आहे. त्यावर वल्लरी म्हणत असते, अहो तुम्हाला ना, तुम्हाला काय बोलायचं आता, तुम्ही माझे मिस्टर असून सुद्धा या सगळ्यांच्या बाजूने बोलताय, अहो तुम्हाला तर माझ्या बाजूने बोलायला हवं. त्यावर वल्लरीचा नवरा म्हणत असतो, अजिबात नाही हा, तू ज्याप्रमाणे आहेस ना त्याप्रमाणे तुझ्या बाजूने बोलायची इच्छाच होत नाही. मला तर असंच वाटतंय की ईश्वरी जे म्हणते ना या घरातून तुला बाहेर काढलं पाहिजे, ईश्वरी आत्ताच काय तो निर्णय घे, आई पण तुझ्याच बाजूने आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता वल्लरी म्हणत असते, नको नको, मला या घरातनं कुठेच बाहेर काढू नका. त्यावर लगेचच आता ईश्वरीला थेट आजी म्हणत असते, ईश्वरी बघ काय ते ठरव, काढ हिला घरातून, हिला घरातून काढलंस तरी तुला कोणी काय अडवणार नाही. त्यावर मात्र आता पूर्णपणे थबकलेली वल्लरी हात जोडून उभी असते आणि अशातच आता ईश्वरीला शेवटी वल्लरीची दया येते आणि वल्लरीला ईश्वरी म्हणत असते, ठीक आहे, पण यापुढे असलं कोणतंही कांड करायच्या आधी 10 वेळा विचार करा.
माझ्याशी नडायचं नाही हा. एकदा का माझं डोकं फिरलं ना तर मी तुमच्यासारख्या घाणीला या घरातून कायमस्वरूपी बाहेर काढू शकते. त्यावर मात्र आता वल्लरी हो असं म्हणते आणि लगेचच आता ईश्वरीने वल्लरीला म्हटलेलं असतं, चाल चालती व इथून. आणि लगेचच वल्लरी आपल्या बेडरूममध्ये जाते. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ वल्लरीला खाज खुजली आल्यामुळे शेवटी ईश्वरीने अर्णवला म्हटलेलं असतं, अर्णव सर, एखाद्या डॉक्टरला बोलवून काहीतरी यांचं ट्रीटमेंट करा. आणि मग अर्णव म्हणत असतो, ठीक आहे, बघतो मी काय ते. अशातच आता ईश्वरीचा चांगुलपणा, त्यामुळे या वल्लरीला घरातून बाहेर काढलेलं नाहीये हे आता अंजलीच्या लक्षात आलेलं असतं. आणि अंजली म्हणत असते, ईश्वरी मानलं पाहिजे तुला, खरंच कमाल आहेस तू. त्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई खरं तर वल्लरी मामींना लवकरात लवकर शहाणपण यावं आणि त्यांनी चांगलं वागावं हीच इच्छा आहे माझी. त्यावर अंजली म्हणत असते, तुझ्यासारखी तूच ईश्वरी, तुझ्या जागी दुसरं कोण असतं ना तर कधीच या बाईला घरातून हाकलून दिलं असतं. त्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई नका काळजी करू तुम्ही, या घराला बांधून ठेवण्याचा प्रयत्न मी कायमस्वरूपी करत आहे आणि तो करत राहणार. त्यावर अंजली म्हणत असते, विश्वास आहे माझा, माझ्या भावाचं घर तू तुटू देणार नाहीस तर ते एकत्र जोडून ठेवणार आहेस. त्यावर मात्र आता ईश्वरी म्हणत असते, हो ताई अगदी बरोबर बोलताय तुम्ही आणि याच पद्धतीने कायमस्वरूपी मी सगळं काही ॲडजस्ट करणार आहे. इकडे आपण पाहतोय वल्लरी स्वतःच्या बेडरूममध्ये असते, खूपच चिडलेली असते, तिच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. ती स्वतःशी बोलत असते, आज या चार चौघात ईश्वरीने माझा जो काही पचका केलाय ना तो उभ्या आयुष्यात विसरणार नाही मी, हिला तर तिची जागा दाखवूनच देणार मी. असं म्हणत आता थेट ईश्वरीला कायमस्वरूपी धडा शिकवण्यासाठी वल्लरीने वेगळाच प्लॅन डोक्यात बनवायला सुरुवात केलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय वल्लरीचा नवरा तिथे आलेला असतो आणि तो म्हणत असतो, काय गं वल्लरी, आता तरी तुला अक्कल येईल ना? त्यावर वल्लरीने स्वतःच्याच नवऱ्याची कॉलर धरलेली असते आणि ती म्हणत असते, अक्कल? तुम्ही माझी अक्कल काढताय? तुम्हाला तरी आहे का अक्कल? अहो तुम्हाला बाहेर काय करायचं कळलं नाही का? मी तुमची बायको ना, तुम्ही मला माझी स्पेस काही मिळवून देणार आहात की नाही? अहो चार चौघात तुमच्या बायकोचा अपमान होत होता आणि तुम्ही मूग घेऊन गप्प बसला होतात. त्यावर वल्लरीचा नवरा म्हणत असतो, तुझी काय इच्छा होती, मीही तुझ्या बाजूने उभा राहून सगळ्यांना दुखवायचं का? त्यावर वल्लरी म्हणत असते, तुम्हाला ते कुठे जमणार आहे हो, तुम्हाला माझं मन कधी कळणारच नाही, तुम्ही ना नेहमी तुमच्या घरच्यांच्या बाबतीतच विचार करता. त्यावर वल्लरीला आता शेवटी तिचा नवरा म्हणत असतो, कारण माझे घरचे कधीच तुझ्या विरोधात जात नाही, तुझा विचार करतात, पण तू त्यांच्या विरोधात जातेस.
आणि मग तुझी अवस्था अशी होते. मित्रांनो, वल्लरीच्या नवऱ्याचं बरोबर आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.